राम राम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर. आज आपण एक सह्याद्री पर्वतरांगेतला खजाना अजून एक आहे जो काजू. काजू आपल्याला माहीत आहे, काजू बऱ्याचशा ठिकाणी काजू गर वापरले जातात आणि जेवणातला अन्नपूर्णा म्हणून काजू हा एक घटक ओळखला जातो. काजू साठी बरेचसे लोक शौकीन आहेत. काजू गर काजू कुरम्यात वापरला जातो. बऱ्याचशा शुद्ध शाकाहारी जेवणात किंवा मांसाहारी जेवणात काजू वापरला जातो. तर असा हा काजू आणि काजू जे आपण काय करणार आहे, आज आपण हिरवी काजू काढलेले आहेत. तर हिरव्या काजूची आपण काय करणार आहे, भाजी करणार आहे. आणि ह्या कशी भाजी करायची याचा पूर्ण आपण आता पाहायचा आहे पूर्ण व्हिडिओ. तर आपल्याला पिक्का पण एक काजू मिळालेला आहे, म्हणजे आपण काढलेली आहेत आता ह्याची काजू. तर हा काजू आणि हा बोंडू, हा जो वरचा बोंडू असतो ना, ह्याची पण चव खूप छान असते. अगदी याच्यापासून काजूची दारू किंवा देशी वराक म्हणतात त्याला, गोव्याला मिळते काजूची वराक किंवा काजू फेणी. तर याची बनवतात. हे पण आपण कसं बनवतात वराक किंवा काजू फेणी कशी बनवतात, काजूची दारू कशी बनवतात, हे आपण नेक्स्ट व्हिडिओत बघणार आहे. तर असा हा काजू खाण्यासाठी पण खूप चांगला अप्रतिम आणि याचा स्वाद पण छान असतो. आपण खाऊन बघायचा आहे. थोडा तुरट गोड, थोडा तुरट आणि थोडा असा गोड आणि तो घशाला याचा चीक अगदी चिकटतो. तर आपण आता बोंडवाचा आस्वाद घेतला आहे, अगदी छान अप्रतिम स्वाद आहे. तर आपण आता काजूची भाजी, काजूच्या गरांच्या हिरव्या गरांची भाजी कशी करायची आहे पाहायचं आहे. चला तर मग अशा पद्धतीनं हे आपण आता याच्यावरचे हे काढलेले आहेत. काजूच्या वरचे जे बोंडू असतात ते बोंडू जो होतो त्याचा ते काढलेला आहे. आणि हे काजू अशा पद्धतीने कापून घ्यायचे. हे बघा, असे कापून घ्यायचे आहेत. असे कापून घेऊन त्यातले आपल्याला हे गर काढायचे आहेत. हे असं त्याच्यातले गर काढून घ्यायचे असे, आणि याचा चीक लागतो हाताला, चीक लागतो म्हणून हे असे काढून घ्यायचे. आणि त्याचा हा चीक लागला तर याचा काय करायचा, रस हाताला आधी लावून घ्यायचा. रस जरा लावून दाखव हाताला रस. अशा पद्धतीनं त्याचं जे बोंडू असतात, काजूच्या वरचं जे फळ असतं त्याला आपण काय करायचं, हाताला रस लावून घ्यायचा. म्हणजे काय होतं, चीक लागत नाही आहे त्याचा. चिकेमुळं जखम पण होऊ शकते आणि खूप संवेदनशील आहे त्याचा चीक काजूचा. त्याचा बऱ्याचशा ठिकाणी वापर होतो, इंडस्ट्रीयल यूजमध्ये वापर होतो काजू. त्यानंतर हे काजूचे वरचे जे हे जे टलपर आहेत ना, याचा वापर बॉयलरसाठी किंवा जळणासाठी होतो. चांगल्या पद्धतीचं जळण तयार होतं त्याच्यामुळं. तर हे वरचं हे काढून, हे वरचे जे काजू आहेत त्याच्यावरचे आपल्याला सगळे असे वरचं कवर जे आहे त्याच्यावरचं टलपर असतं ते काढून घ्यायचं. आणि असा हा काजू आपल्याला मिळालेला आहे. याला आपल्याला चीक याच्यावरचा काढण्यासाठी याला पुसून कसं घ्यायचं आहे दाखवतो.
असे काजूचे गर काढून आता आपण घेतलेले आहेत काजूचे गर काढून. त्या काजूच्या गरांना त्यावरचा जो चीक असतोय तो हा चीक थोडा पुसून घ्यायचा कापडानं आणि ह्याला गरम पाण्यात टाकून घ्यायचं. गरम पाण्यामुळे त्याच्यावरचा सगळा चीक निघून जातोय. गरम पाण्यात असं टाकून घ्यायचं आहे आपण. गरम पाण्यात टाकून घेतल्यामुळे जर चीक निघून जाईल. चला तर ह्याला थोडं गरम होऊन दे. हे असं आता उकडून आपण घेतलेलं आहे. गरम पाण्यात टाकून याच्यातलं चीक काढून टाकायचं आहे. तेल थोडं टाकून घेऊया. गॅस चालू केला आहे. कांदा टाकला आहे, मोहरी, हळद टाकलेली आहे. हळद आता ही हळद अगदी स्वादानुसार टाकून घ्यायची. आणि आता आपण गरजेनुसार चटणी टाकली, जी तिखट चटणी असते ती. आतमध्ये आता आपले हे जे काजूगर आहेत जे आपण थोडे उकडून घेतलेले आहेत ते आपण काय करायचं, याच्यात टाकून घ्यायचे आहे. गरजेनुसार मीठ टाकून घेऊया. पाणी थोडंसं गरम केलेलं आहे, ते गरम केलेलं पाणी याच्यात आतमध्ये टाकून घेऊया. त्यासारखंच ही काजू जे गर आहेत आपण हिरवे गर लावून त्याची ग्रेव्ही केलेली आहे. ही ग्रेव्ही काजूच्याच आपण गरांची ग्रेव्ही आपण याच्यात थोडी पेस्ट म्हणून वापरायची आहे काजूच्या गरांची, त्याच्यामुळं अगदी चव अप्रतिम आणि छान येते. तर अशा पद्धतीनं आणि हा जो मसाला आपण केला आहे, हा जो मसाला आपण ज्याच्यात खोबरं, कोथिंबीर, थोडेसे धने असं स्वादानुसार जे आपण शाकाहारी जेवणासाठी जो मसाला करतो असा मसाला आपण याच्यात थोडासा स्वादासाठी टाकलेला आहे. तर आता हे मिश्रण काय करायचं, थोडं आपण याला उकळू द्यायचं. आणि अजून एक इंटरेस्टिंग घटक आहे याच्यातला, तो आपण बघायचा आहे, याच्यात अजून काय घालायचं आहे ते. ही आहेत गावठी कोंबडीची अंडी. ती आता आपण काय करायची, अंडी त्याच्या आतमध्ये आपण अंड्याची पेस्ट करून, म्हणजे ते अंडी अगदी बारीक अशी घोलवून घ्यायची आतमध्ये मिक्स करून, आणि ही दोन अंडी आपण त्याच्यात टाकायची. तर अगदी अप्रतिम स्वाद लागतो त्याचा, छान.
ही आपल्याकडची फेवरेट हे आहे, म्हणजे रेसिपी आहे फेवरेट आणि एकदम आवडीचा हे आहे. ह्याला थोडंसं असं हलवून घ्यायचं, फेटून घ्यायचं.
फेटून झाल्यावर आतमध्ये ओतून मिक्स करून शिजायला सोडून द्यायचं.
हलव हलव तर ही आपली काजूच्या गराचं थपथप किंवा काजूच्या गराची आपण भाजी केलेली आहे हिरव्या काजूंची. तर याची आपण आता टेस्ट बघायची आहे. अगदी अप्रतिम छान आणि मनाला खूळ लावणार असं मनाला मनमोहक अशी याची टेस्ट आहे. कोकण भागात हा एक ट्रेंड आहे भाजी खायचा. जी हिरव्या काजूची भाजी जो एकदा खातो तो परत परत वारंवार खाणारच अशी याची चव असते. आणि हा या सीझनमध्ये हा हे प्रत्येकाच्या घरी, हे आपल्या सह्याद्री पर्वतरांगेत खजाना म्हणून प्रत्येकाच्या घरी हे खाल्लं जातं आणि शिजतं, तर शिजवलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर हिरव्या काजूची जर थपथप किंवा भाजी करायची असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला आपण घरपोच हिरवे काजू पोचवू शकतो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर किंवा तुमच्या भागात जर अशा पद्धतीनं कशा पद्धतीनं जर ही भाजी केली जाते हे जर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा त्याला काय म्हणतात आणि कशा पद्धतीनं करतात. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इथून पुढे एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरी ब्लॉगशी कनेक्टेड राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.